हॅलो एव्हरीवन, माझं नाव ऐश्वर्या. तुम्हा सर्वांचं स्वागत करते माझ्या यूट्यूब चॅनलवर. तर आज आपण एक नवीन भरती घेऊन आलो आहोत, जी की शिक्षक भरती आहे. तर आपण डिटेल जाहिरात आजच्या आपल्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. कोण इलिजिबल आहे, एक्झाम फीज काय असणार आहे, एक्झाम कधी कंडक्ट होणार आहे, आपण फॉर्म कधीपर्यंत भरू शकतो, या सर्व गोष्टींची चर्चा आजच्या आपल्या व्हिडिओमध्ये आपण करूया. चला तर मग सुरुवात करूया आजच्या आपल्या व्हिडिओला. महाराष्ट्र राज्य परीक्षा परिषद अंतर्गत ही भरती आलेली आहे. याचा विषय बघूया. महाराष्ट्र शिक्षक पात्र पात्रता परीक्षा टी ई टी नोव्हेंबर दोन हजार पंचवीस निवेदनाबाबत, म्हणजे ऑनलाईन अर्ज करण्याबाबत ही ही जी notification तुम्हाला स्क्रीनवर दिसते ही आलेली आहे. हिची जाहिरात कधी पब्लिश झाली आहे तर ती बघूया. अकरा नऊ दोन हजार पंचवीसला ही जाहिरात प्रसिद्ध करण्यात आलेली आहे. वरती तुम्हाला वेबसाईट, मेल I D आणि कॉन्टॅक्ट नंबर देखील दिसत असेल. स्क्रीनवर स्क्रीनवर तुम्ही सगळं बघू शकता. विषय आपण बघितलेला आहे. आता बघूया काय म्हणणं आहे. महाराष्ट्र राज्य परीक्षा परिषद पुणे या कार्यालयामार्फत महाराष्ट्र शिक्षक पात्रता परीक्षा टी ई टी नोव्हेंबर दोन हजार पंचवीस रविवार दिनांक तेवीस अकरा दोन हजार पंचवीस रोजी घेण्याचे नियोजन आहे. परीक्षेसंदर्भात निवेदन सोबत जोडलेले आहेत. बघू शकता, जी महाराष्ट्राची महाराष्ट्रामध्ये शिक्षक भरतीसाठी एक्झाम दिल्या घेतल्या जाते, जी की टी ई टीची एक्झाम असते, तर ती एक्झाम ही रविवार दिनांक तेवीस अकरा दोन हजार पंचवीस म्हणजे नोव्हेंबर महिन्याच्या तेवीस तारखेला ही एक्झाम घेण्यात येणार आहे. त्यासाठी आपल्याला अप्लिकेशन करायचे आहेत. अप्लिकेशन हे ऑनलाईन पद्धतीने करायचे आहेत. त्या संदर्भात डिटेल आपण पुढे बघूया. चला तर बघूया पुढे. इयत्ता पहिली ते पाचवी पेपर वन पेपर वन होणार आहे त्यांच्याकरिता व इयत्ता सहावी ते आठवी यांच्याकरिता पेपर टू होणार आहे. आणि यासाठी कुठले लोक इलिजिबल आहे आपण ते देखील बघूया. ऑनलाईन पद्धतीने एक्झाम एक्झाम कशा पद्धतीने ऑनलाईन पद्धतीने भरायची आहे त्याचे सगळे सगळं कालावधी इथे दिलेली आहे. आपण तुम्ही बघू शकता स्क्रीनवर, तुम्हाला दिसत असेल, मी स्क्रीनवर शेअर केलं आहे. तर यासाठी आपण इलिजिबिलिटी बघू. सुरुवातीला जे लोक डी एड आणि बी एड केलेले आहेत किंवा अपियर्ड आहेत ते लोक आणि कंप्लीट झालेलं आहे ते लोक या एक्झामसाठी इलिजिबल आहेत. जे लोक फर्स्ट इयर ॲडमिशन घेतलेली आहे ते लोक या एक्झामकरिता इलिजिबल नाहीत. आणि जे लोक सेकंड इयरला आहेत ते लोक या एक्झामसाठी अपियर आहेत. आणि जे एक पासआउट आहेत ते तर इलिजिबल आहेतच. तर या या एक्झाममध्ये टी ई टीमध्ये पेपर वन आणि पेपर टू अशा दोन एक्झाम होणार आहेत. तर त्या एकाच दिवशी घेण्यात येणार आहेत. परीक्षेची दिनांक पण इथे प्रसिद्ध परीक्षेची दिनांक पण दिलेली आहे. जसं तुम्ही बघू शकता, शिक्षक पात्रता परीक्षा पेपर वन दिनांक तेवीस अकरा दोन हजार पंचवीस टाईम पण दिलेला आहे. शिक्षक पात्रता परीक्षा पेपर टू रविवार दिनांक तेवीस अकरा दोन हजार पंचवीस या एक्झामचं पण टाईम तुम्हाला दिलेला आहे. जवळपास दोन्ही पेपरमध्ये एक घंट्याचा तुम्हाला कालावधी मिळेल. दोन्ही एक्झामच्या मध्ये तुम्हाला थोडा वेळ मिळणार आणि न लगेच दुसरं पेपर टू स्टार्ट होईल, म्हणजे एक घंट्यात तुम्हाला नेक्स्ट पेपर स्टार्ट होणार. तर पहिलं पेपर कोणासाठी असतं ते बघू आपण. म्हणजे कोण कोण इलिजिबल आहेत. बऱ्याचशा लोकांना डाऊट असतं की आपण या एक्झामसाठी इलिजिबल आहोत का, की पेपर वन भरायचं की पेपर टू. तर पेपर वन जे हे ज्यांच्यासाठी ज्यांना एक ते पाच पै पाच वर्गाला शिकवायचं असेल त्यासाठी त्यांच्यासाठी पेपर वन आणि पेपर टू सहावी ते आठवीमधील जे विद्यार्थी आहेत त्यांच्या शिक्षक शिक्षकांसाठी सहा ते आठच्या विद्यार्थ्यांसाठी पेपर टू घेतल्या जाईल. आता तुम्ही पात्रता बघू पात्रता आपण बघितली. हां, D Ed D Ed D Ed झालेले आणि बी एड झालेले, अपियर अस असलेले किंवा कंप्लीट झालेले लोक या टी ई टी एक्झामसाठी पात्र आहेत. पुढे आपण बघूया. एक ते आठवीसाठी T E T C E T लागते आणि नऊ ते नऊ ते बारावीसाठी T E T C E T लागत नाही. एक ते आठवीसाठी माझी मी काय बोलते आहे ते लक्षात घ्या. एक ते आठवीसाठी आपल्याला टी ई टी किंवा C T E T exam द्यावे लागतात, पण नऊ ते बारावीसाठी T E T C T E T या एक्झाम द्याव्या लागत नाही. हे एक्स्ट्रा डिटेल मी तुम्हाला सांगत आहे. आता परीक्षेची ऑनलाईन परीक्षेसाठी ऑनलाईन तुम्ही कसं अप्लाय करायचं आहे ते आपण जाणून घेऊया. ऑनलाईन आवेदन व परीक्षा शुल्क भरण्याची कालावधी पंधरा नऊ दोन हजार पंचवीस ते तीन दहा दोन हजार पंचवीस, म्हणजे ऑक्टोबरच्या तीन तारखेपर्यंत तुम्हाला भरायचं आहे. एनी how शेवटच्या तारखेची वाट न बघता पंधरा नऊ नंतर लगेच सुरुवात करायची एक्झामचं फॉर्म फिलअप करायला. एक्झाम फॉर्म हे ऑनलाईन पद्धतीने भरायचे आहे, पण एक्झाम मात्र तुमची ऑफलाईन पद्धतीनेच होणार आहे. पेपर वन पेपर टू एकाच दिवशी होणार आहेत, मी वारंवार सांगत आहे तुम्हाला. ऑनलाईन प्रवेशपत्र प्रिंट काढून घेणे त्यासाठी देखील इथे दिनांक दिलेली आहे. शैक्षणिक पात्रता आपण बघितलेली आहे, कोण इलिजिबल आहे ते देखील बघितलेले आहे आणि काय काय लागणार आहे ते सगळं बघू शकता तुम्ही. इथे दिलेलं आहे दहावी बारावी जे डॉक्युमेंट जे आहेत ते तुम्हाला सध्या गरज नाही, पण लास्टमध्ये तुम्हाला हवे असतील. एक्झाम फॉर्म फिलिंगचं देखील आपण एक व्हिडिओ घेऊन येऊ घेऊन येऊ फुल डिटेलमध्ये व्हिडिओ घेऊन येऊ आपण. हे बघा आता. आणि ज्यांना कुणाला फॉर्म भरताना काही प्रॉब्लेम येत आहे तर तुम्हाला हेल्पलाईन नंबर दिस दिसत असेल डाव्या साईडला आणि सविस्तर माहितीसाठी म्हणजे वेबसाईट दिलेली आहे ते तुम्हाला उजव्या हाताला दिसत असेल आणि मध्ये म्हणजे या हा जो टोल फ्री हेल्पलाईन नंबर दिलेला आहे त्याच्यात तुम्ही दहा ते सहा दरम्यान कॉल करून तुम्हाला कुठल्या क्वेरीज असतील तर विचारू शकता.
आणि जर काही क्वेरीज असतील तर कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा, म्हणजे जेणेकरून मला तुमच्या प्रश्नांची उत्तरे देता येतील. आणि फॉर्म फिलिंगमध्ये काही डाऊट असतील किंवा फॉर्म फिलिंगबद्दल तुम्हाला डिटेल व्हिडिओची गरज असेल तर तुम्ही ते देखील कमेंट बॉक्समध्ये सांगू शकता. आणि अशाच नवनवीन अपडेटसाठी माझ्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. आणि कमेंट बॉक्समध्ये काहीतरी लिहा, म्हणजे जेणेकरून माझं मोटिवेशन वाढेल आणि मी अशाच नवनवीन व्हिडिओ तुमच्यासाठी घेऊन येणार. चला तर मग, एक्झाम आलेली, अनाऊन्स झालेली आहे, तर एक्झामच्या एक्झाम एक्झामला सुरुवात करा, एक्झामच्या अभ्यासाला सुरुवात करा आणि आपलं बेस्ट द्या. एकूण तुमच्याकडे साठ ते पासष्ट दिवस आहेत, कारण की एक्झाम ही नोव्हेंबरमध्ये होणार आहे. आणि जोराने अभ्यासाला लागा आणि एक्झामला क्रॅक करा. चला, असं आपण आजचा इथेच व्हिडिओ थांबवूया आणि नेक्स्ट अपडेट काही असेल तर मी तुम्हाला नेक्स्ट व्हिडिओमध्ये देणार. Thank you.